नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sumeet Rahane आणि स्वागत आहे आपल्या Sumeet Rahane या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या एकतीसव्या दीक्षांत समारंभासाठी लागणारे पाचशे रुपये ऑनलाईन पद्धतीने कसे भरायचे. सर्वप्रथम यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवर यावे. त्यानंतर कॉन्व्होकेशन इथे डबल क्लिक करावे. इथे क्लिक केल्यावर याप्रमाणे पेज ओपन दिसेल. इथे दीक्षांत शाल अनामत रक्कम ऑनलाईन भरण्यासंदर्भात सूचना हे दिसेल. इथे क्लिक करा. सूचना काळजीपूर्वक वाचा. तुम्ही दीक्षांत समारंभाच्या अटेंडन्सवर नाव नोंदणी करताना तुमच्या बँक डिटेल टाकले असेल असेल तुम्ही अनामत शाल पाचशे रुपये रक्कम भरून घ्यायची आहे व ती शाल तुम्ही परत केल्यावर तुम्हाला शंभर रुपये वजा करून चारशे रुपये आपल्या तुमच्या बँकेत परत मिळेल. पाचशे रुपये भरताना भरण्यासाठी या लिंकवर डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यावर असे पेज ओपन होईल. इथे तुमचे पूर्ण नाव टाका, इथे तुमचा पी आर एन नंबर टाका, इथे तुमचा फोन नंबर टाका, इथे तुमचा ईमेल I D टाका व व्हेरीफाईड करा व इथे टिक मार्क करून प्रोसीड करा. त्यानंतर तुम्हाला ज्या क्यू आर कोड कार्डने पेमेंट करायचं असेल तर तसे ओपन होईल. तिथून तुम्ही पेमेंट करून तुमच्या ती रिसिप्ट सेव्ह करून तुम्हाला कॉन्व्होकेशनच्या दिवशी ती रिसिप्ट घेऊन जायला लागेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sumeet Rahane या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.